नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत प्राध्यापक संतोष वाघ आहेत. सोळा ऑगस्ट पासून शिक्षक समन्वय संघाच्या वतीने वेतन अनुदान आदी ज्या काही शिक्षकांच्या जे काही प्रलंबित अशा प्रकारच्या न्याय मागण्या आहेत, या मागण्याच्या संदर्भात किंवा या पार्श्वभूमीवर मुंबई येथील आझाद मैदानावरती हुंकार आंदोलन चालू आहे. याच पार्श्वभूमीवर आज आपण प्राध्यापक वाघ यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
तर शिक्षक समन्वय संघाच्या वतीने जे सध्या मुंबईतील आझाद मैदानावरती हुंकार आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे, या हुंकार आंदोलनाचा आज सोळावा दिवस आहे, सॉरी अकरावा दिवस आहे. तर नेमकं मैदाना मैदानामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
अकरावा दिवस. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आपण समन्वय संघाचं हुंकार आंदोलन सुरू केलं आणि ज्या ज्या वेळेस समन्वय संघानं, शिक्षक समन्वय संघानं आंदोलन केलं, याआधी वीसचा आणि चाळीसचा साठचा जो टप्पा घेतला आपण, तो शिक्षक समन्वय संघानं प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकांनी एकत्रित येऊन एकत्रित या व्यासपीठावरून आपण शासनाला मागणी केली आणि ती मागणी मान्य झाल्यानंतरच आपण शिक्षक समन्वय संघाचं आंदोलन मागं घेतलं.
बरोबर.
याही वेळेस तीच परिस्थिती झालेली आहे. दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस ला माननीय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर साहेब यांनी सभागृहामध्ये घोषणा केली की ज्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा आहेत ज्यांना वीस, चाळीस, साठ टक्के अनुदान सुरू आहे, त्यांनीच अकराशे साठ कोटी रुपये अनुदान दिलं होतं. परंतु यापुढचा जो टप्पा आहे तो टप्पा आम्ही एक जून दोन हजार चोवीस पासून तर डिसेंबर दोन हजार चोवीस पासूनचा जो एरियस आहे तो डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये मान्य करून देऊ, अशा प्रकारची त्यांनी सभागृहात घोषणा केली. आमची मागणी आहे एक जानेवारी चोवीस पासून त्यांनी आम्हाला जे नोव्हेंबर महिन्यामध्ये पत्र दिलं होतं त्या अनुषंगाने त्यांनी आम्हाला वेतन अनुदानाचा वाढीव टप्पा देण्यात यावा. त्यांनी सभागृहात घोषणा केली तेव्हापासून आम्ही वारंवार वाट बघत होतो. माननीय शिक्षण मंत्री महोदय पॉझिटिव्ह आहेत आम्हाला न्याय देण्याच्या संदर्भात, कारण या आधी त्यांनी निर्णय घेतलेला पूर्ण परिस्थिती या महाराष्ट्रातल्या शिक्षकांची त्यांना माहित आहे की गेले वीस वर्ष विनावेतन कालखंड या लोकांचा गेलेला आहे. उरलेला जो काळ आहे या लोक कालखंडामध्ये यांना संच मान्यतेनुसार दरवर्षी टप्पा दिला गेला पाहिजे. तेव्हा कुठेतरी शिक्षकांचे जे काही दोन चार पाच वर्ष राहिलेत, दहा वर्ष राहिलेत, यांना शंभर टक्के न्याय भेटेल. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही तेरा ऑगस्ट पर्यंत आम्हाला जी आर काढण्यात यावा आणि वेतन टप्पा मंजूर करण्यात यावा.
हॅलो
त्याचबरोबर ज्या अघोषित शाळा आहेत पुणे स्तरावर त्यांना
हॅलो
हॅलो ज्या अघोषित शाळा आहेत पुणे स्तरावर त्यांनाही न्याय द्यावा. त्याचबरोबर पंधरा बारा व चोवीस फरवरी दोन हजार एकवीसच्या शासन आदेशातून शासनाच्याकडून जो अन्याय झाला त्रुटीपूर्तता शाळांवर, त्या शाळांना समान टप्पा देण्यात यावा. या मागण्यांच्यासाठी आम्ही सोळा ऑगस्ट पासून आंदोलन सुरू केलं. आज अकरा दिवस या आंदोलनाला झाली, परंतु शिक्षण खात्याकडून जो प्रस्ताव तयार करून गेला त्याच्यावर पुढे अजून कारवाई झालेली नाही आहे. शिक्षण खात्यानं प्रस्ताव तयार केलेला आहे.
तर आताच आपण सांगितलं की आपला जे काही हा जो काही विषय आहे, राज्यातील सत्तर हजार शिक्षकांचा विषय आहे, जवळपास वीस वर्षापासून आपण या प्रश्नासाठी किंवा शिक्षक म्हणा, शिक्षकांचे संघटना म्हणा किंवा प्रतिनिधी म्हणा यासाठी आंदोलन करत आहेत. मग आपलं जे काही आंदोलन आहे, या आंदोलनाची दखल, शिक्षकांचं जे काही आंदोलन आहे त्याची दखल सरकार का घेत नाही?
हो,
काय नेमकं कारण काय त्या मागचं?
सरकार म्हणजे शिक्षण खात्या
ज्या गांभीर्याने तुमच्या आंदोलनाची दखल घ्यायला पाहिजे त्या गांभीर्याने घेत नाही, याकडे कसे पाहता?
शिक गेल्या एक महिन्यापासून आपण शिक्षण शिक्षकांनी वेगवेगळ्या जिल्हा स्तरावर, विभाग स्तरावर आपण आंदोलनं केली. त्या आंदोलनाच्या अनुषंगाने शिक्षण खात्याकडून कारवाई केली गेली की जो प्रस्ताव आहे टप्पा अनुदान वाढली वाढीचा, तो प्रस्ताव तयार केला गेला आणि आम्ही अकरा दिवस झाले बसलो आहे या ठिकाणी.
बरोबर.
या अकरा दिवसात किंवा त्या एका महिन्यामध्ये तो प्रस्ताव तयार केला गेला. अर्थ खात्याला ज्या सूचना केल्या होत्या त्या अर्थ खात्याच्या सूचनानुसार तो प्रस्ताव बनवला गेला, परंतु तो सादर करण्याच्या आधीच अर्थ खात्याकडून वारंवार सूचना केल्या जात आहेत की अशा प्रकारचा प्रस्ताव हवा, संख्येच्या बाबतीत असतील, काय अर्थ खात्यात जे काही सूचना करते ते, तो प्रस्ताव अजूनही अर्थ खात्यामध्ये मान्यतेसाठी गेला नाही. विषय असा आहे की जेव्हा तो अर्थ खात्यामध्ये जाईल, अर्थ खात्यांनी त्याला मान्यता देऊ किंवा त्याच्यावर काय टिप्पणी देईल, त्यानंतर तो कॅबिनेटला जाईल. कॅबिनेटमध्ये सर्व मंजुरी मंजुरी अंती त्याचा शासन निर्णय काढला जाईल व मग नंतर त्याचं वेतन वितरणाचा आदेश वगैरे काढला जाईल. परंतु शिक्षण खात्यानं जो प्रस्ताव तयार केला तो प्रस्तावच अर्थ खात्यामध्ये अजून गेलेला नाही आहे. तर तो प्रस्ताव ताबडतोब अर्थ खात्यामध्ये जावा आणि त्यानुसार आपल्याला न्याय मिळावा ही आपली भूमिका आहे.
तर आझाद मैदानावरती आपण मागील अकरा दिवसापासून आंदोलन करत आहात, हुंकार आंदोलन. आणि आपलं जे काही आंदोलन म्हणा किंवा शिक्षकांचं जे काही आंदोलन आहे, या आंदोलनाला मागील अकरा दिवसामध्ये कोणी कोणी भेटी दिल्या किंवा कशा प्रकारचा प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल काय सांगता येईल?
नाही, अजून जे काही आम्ही अकरा दिवस झाले आंदोलन करत आहे, काही थोडं पावसाचं वातावरण होतं, परंतु भेटी वगैरे आम्हाला आपल्या संघटनांचे जे काही लोक आहेत या व्यतिरिक्त दुसरे कोणती आमदार किरणराव सरनाईक आहेत किंवा त्यानंतर म्हात्रे साहेब आहेत, या लोकांच्याच आमच्या संदर्भात प्रयत्न आहेत, आजगावकर साहेब आहेत. परंतु बाकी दुसरे जे काही महोदय आहेत शिक्षण क्षेत्रामधले जे काही आमचे प्रतिनिधी आहेत, शिक्षक आमदार असतील, पदवीधर आमदार असतील, यांच्या काही भेटी झाल्या नाही. त्याचबरोबर काही आमचं शिष्टमंडळही अजूनपर्यंत बोलावलेलं नाही आहे.
तर राज्यातील जवळपास सत्तर हजार शिक्षकांचा विषय आहे, बरोबर? आणि आपण जर बघितलं मैदानावरील तुमची जी काही उपस्थिती आहे शिक्षकांची ती फारच कमी आहे.
हो
त्याच्या मागचं नेमकं काय कारण आहे?
हा, तर या मागचं कारण नेमकं असं आहे की आता शासनाच्याकडून वेगवेगळे माझी शाळा सुंदर शाळा, त्याचबरोबर आणखी शाळांचे जे काही कार्यक्रम राबवले जातात शाळा चालू झाल्यानंतर, ते कार्यक्रम शाळांवर आयोजित केले गेलेले आहेत.
हा,
आपल्याला विद्यार्थी आपलं दैवत असल्या कारणाने विद्यार्थ्यांवर अन्याय पण करता येत नाही. या दृष्टिकोनातून प्रत्येक शाळेचे एक दोन एक दोन शिक्षक या ठिकाणी गोळा होत आहेत. जसे हे माझी शाळा सुंदर शाळा किंवा इतर शैक्षणिक प्रोग्राम जे आहेत हे आटोपतील तसे दोन चार दिवसामध्ये आता शिक्षकांचा हळूहळू ओघ शिक्षक आझाद मैदानाकडे सुरू झालेला आहे. आता एक महिन्यापर्यंत जे काही आपल्या बैठका झाल्या शिक्षण मंत्री महोदयांसोबत असतील, शिक्षण खात्यासोबत आधी अनौपचारिक बैठका, तर त्या बैठकांमध्ये फोनच्या माध्यमातून शिक्षण मंत्री महोदयांनी सांगितलं की आम्हाला द्यायचंच आहे, आम्ही कॅबिनेटला निर्णय तुमचा करू आणि तुम्हाला टप्पा आम्ही देऊ. ह्या ज्या काही शिक्षण मंत्र्यांवर विश्वास जो आहे लोकांचा किंवा त्यांनी देतो देतो असं जे काही सांगितलंय सार्थ आहे तो, कारण त्यांनी अकराशे साठ आधी दिलेले आहे, परंतु त्यामुळे शिक्षकांचा ओघ पाहिजे तसा आझाद मैदानकडे आला नाही. परंतु आता नेमकं आचारसंहितेला काही जास्त दिवस उरलेले नाही आहेत, जास्तीत जास्त तीन ते चार कॅबिनेट होतील.
बरोबर बरोबर.
ह्या आता शिक्षक लोक जे आहेत हे शिक्षक लोक कसे आहेत, यांच्यावर वीस वर्षापासून अन्याय झालेला आहे आणि शासनाच्या ज्या काही नीती आहेत किंवा जे शासन आपल्याला धोरण कसं अवलंबते या सगळ्या गोष्टीचा सारासार अभ्यास करणारे हे शिक्षक वर्ग आहे. या शिक्षकांना माहित आहे की शिक्षक समन्वय संघानं आपलं आंदोलन लावलेलं आहे, आपल्या हक्कासाठी आहे, कोणाला आव्हान विनंती करण्याची गरजच नाही. प्रत्येक माणूसच हक्कासाठी हा आझाद मैदानावर निश्चितच येणाऱ्या दोन चार पाच दिवसामध्ये आपल्या हक्कासाठी लढ्यामध्ये सहभागी होतील. आणि सर्व जे काही संघटना असतील महाराष्ट्रामधल्या किंवा जे इतर संघटनांचे पदाधिकारी असतील या सर्वांचा पाठिंबाच आहे आणि सर्व हक्कासाठी एकत्रितच आहेत.
तर आपण जर बघितलं की तुमचा हा जो काही प्रलंबित अशा प्रकारचा जो काही विषय आहे, या नेमका विषयाला किंवा तुम्हाला जे काही आज न्याय मिळत नाही, या नेमकं कोण जबाबदार आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
याला आपल्याला एका कोण्या व्यक्तीला किंवा शासनाला असं जबाबदार धरता येत नाही. विषय असा आहे की जेव्हा कायम धोरण चालू होतं, ह्या ज्या काही प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा आहेत यांच्या परवानगी आदेशामध्ये कायम शब्द होता. तो कायम शब्द प्राथमिक माध्यमिकचा वीस जुलै दोन हजार नऊ ला प्राथमिक माध्यमिक शाळांचा कायम शब्द वगळला. त्यानंतर दोन हजार चौदाला ज्युनियर कॉलेजचा कायम शब्द वगळला, म्हणजे त्या शाळा विना अनुदानित झाल्या. आणि पंधरा नोव्हेंबर दोन हजार अकरा व चार जून दोन हजार चौदा हे जे काही जी आर आहेत, शासन निर्णय आहेत, या शासन निर्णयांनी या प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांचा ज्यांचा कायम शब्द काढला त्यांचं मूल्यांकन केलं गेलं. आणि त्या जी आर मध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की ज्या शाळांचं मूल्यांकन केलं गेलं त्यांना पाचव्या वर्षी वीसचा टप्पा, सहाव्या वर्षी चाळीस, सातव्या वर्षी ऐंशी, आठव्या वर्षी शंभर अशा पद्धतीनं त्या शाळांना वीस, चाळीस, साठ, ऐंशी, शंभर असं अनुदान दिल्या जाईल असं शासन आदेशामध्ये सांगितलं गेलं. परंतु दोन हजार सोळाला जेव्हा प्राथमिक माध्यमिकला वीसचा टप्पा दिला त्यावेळेसच्या शासनांनी शासनाजवळ निधी नव्हता, त्यामुळे एक शासन आदेश काढला बैठक घेऊन की त्यामध्ये असं सांगितलं त्यांनी की सरसकट वीसचा टप्पा आम्ही यांना देत आहोत. आणि सरसकट वीसचा टप्पा देत आहोत म्हणजे काय, दोन हजार सोळाला ह्या शाळा दोन हजार एक पासून यांना दहा वर्ष होऊन गेले होते. वास्तविक पाहता ह्या सर्व महाराष्ट्रातल्या ज्या काही शाळा आहेत, सत्तर हजार शिक्षक प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा ज्या आहेत ह्या सर्वचे सर्व शंभर टक्क्याच्या आज अधिकारी आहेत.
पण दोन हजार सोळाला एकोणीस सप्टेंबर दोन हजार सोळाच्या शासन आदेशानं काय केलं, सरसकट वीसचा टप्पा यांना दिला आणि त्यानंतरच्या येणाऱ्या शासनाला शासनावर बोजा पडू नये किंवा पूर्वीच्या शासनाने आपल्याला हा तेव्हाची परिस्थिती तशी होती म्हणून सरसकटचा टप्पा दिला, म्हणून आपणही मनात वाटेल तेव्हा यांना टप्पा द्यायचं असं धोरण चालू केलं आणि येणाऱ्या प्रत्येक सरकारने फक्त या शिक्षकांना एक टप्पा दिला. वास्तविक पाहता दरवर्षी यांचा वीसचा टप्पा संच मान्यतेनुसार वाढला पाहिजे असं आमचं मूल्यांकन ज्या शासन आदेशाच्या आधारे झालं, म्हणजे पंधरा नोव्हेंबर दोन हजार अकरा व चार जून दोन हजार चौदा त्या शासनादेशानं आम्हाला आतापर्यंत शंभर टक्के द्यायला पाहिजे होतं. तीच आमची मागणी आहे की दरवर्षीच्या संच मान्यतेनुसार आम्हाला तुम्ही वाढीव टप्पा द्या, परंतु शासन शासनाच्या सोयीनं तो निर्णयाचा सरसकट निर्णयाचा उल्लेख करतो. वास्तविक पाहता जो आधीचे जे निर्णय आहेत शासनाचे पंधरा नोव्हेंबर दोन हजार चौदा व चार जून दोन पंधरा नोव्हेंबर दोन हजार अकरा व चार जून दोन हजार चौदा ते अधिग्रहित करून केलेला पुढचा निर्णय काढलेला नाही आहे. म्हणजे आजही आम्हाला तेच शासन आदेश लागू आहेत. म्हणून आमची पहिल्या नंबरची मागणी तेच आहे की पंधरा नोव्हेंबर दोन हजार अकरा व चार दोन दोन चार जून दोन हजार चौदाच्या शासन आदेशानुसार आम्हाला प्रचलित धोरणानुसार पुढचा टप्पा देण्यात यावा. शासनाची नीती आहे. शिक्षण मंत्री महोदयांनी आम्हाला मागच्या वेळेस जे टप्पा दिला अकराशे साठ कोटीचा, त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं. त्यानंतर आंदोलन आमचं झालं होतं आझाद मैदानावर माननीय शिक्षण मंत्री महोदय आले तेव्हा त्यांनी सांगितलं की पत्र दिलं होतं आम्हाला माननीय उपसचिवांच्या माध्यमातून की दरवर्षी संच मान्यतेच्या नुसार यांना टप्पा वाढ दिला जाईल. परंतु शासनामध्ये आमचे शिक्षण मंत्री, आमचे जे पालक आहेत त्यांची जरी देण्याची इच्छा असली तरी कदाचित काही मंत्री महोदयांची इतर खात्यांच्या गोष्टी किंवा इतर काही विषय असतील त्याच्यामुळे त्यामुळे अडचणी येत असतील असं आम्हाला भासते. परंतु माननीय मुख्यमंत्री आणि माननीय शिक्षण मंत्री, उपमुख्यमंत्री यांनी वारंवार आम्हाला सांगितलेलं आहे, जाहीर सभांमध्ये आश्वासन दिलं आहे की तुम्हाला वाढीव टप्पा दिला जाईल. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये हे पण सांगितलं आहे की आम्ही अकराशे साठ कोटी देऊन यांना फक्त एकच टप्पा वाढवत नाही, तर शंभर टक्क्यापर्यंत यांना पाच हजार कोटी रुपये लागणार आहेत आणि तीही देण्याची आमची मानसिकता आहे. आणि हेच सरकार आहे, ते तीच लोक आहेत, तेच मंत्री आहेत. मग ज्या लोकांनी सभागृहामध्ये अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे तर ते लोक त्यांच्या वक्तव्यावर ठाम राहतील. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि माननीय शिक्षण मंत्री हे तीन आम्हाला प्रमुख आहेत. या तीन लोकांनी जे वारंवार सभागृहात व सभागृहाच्या बाहेर वक्तव्य केले त्या अनुषंगाने ते अनुदान देण्याचा आम्हाला टप्पा वाढ देण्याचं काम करतील. आणि त्याच मागणीसाठी आझाद मैदानावर गेले अकरा दिवस झाले आम्ही बसलेलो आहे.
तर राज्यातील सत्तर हजार शिक्षकांचा विषय आहे आणि त्या सत्तर हजार शिक्षकांच्या विषयाच्या संदर्भात शासन दरबारी पाठपुरावा करण्यामध्ये आपले राज्यातील शिक्षक आमदार आणि पदवीधर आमदार कमी पडलेत असं प्राध्यापक संतोष वाघ यांना वाटतं का?
तर शिक्षक आमदार आणि पदवीधर आमदार जेव्हा सभागृहामध्ये आता मागच्या गेल्या अधिवेशनामध्ये, जुलैच्या अधिवेशनामध्ये आमच्या संदर्भात वाढीव टप्प्याच्या संदर्भात प्रश्न विचारले स्पेसिफिक जे आमदार महोदय प्रश्न विचारतात त्यांना माननीय शिक्षण मंत्र्यांनी उत्तर दिल्यानंतर इतर शिक्षक आमदार जे आहेत त्या मागणीवर सर्व एकत्रितरित्या येऊन हा न्याय दिला गेला पाहिजे. जसं मी तुम्हाला आता या शासन आदेश जे आहेत या शासन आदेशांचा उल्लेख केला, या आधारे शिक्षण मंत्री महोदयांना सर्वांच्या सर्व लोकांनी सभागृहामध्ये जर आग्रह केला तर निश्चितच शासन तो न्याय देऊ शकते. परंतु तसं होताना आपल्याला दिसत नाही. स्पेसिफिक एखादी मागणी केली जाते. आता मागच्या अधिवेशनामध्ये माननीय आमदार महोदयांनी म्हटले की जे वीस चाळीस साठ वर शिक्षक आहेत यांना मेडिक्लेम दिला गेला पाहिजे. याच्यावर माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी उत्तर दिलं की नाही, यांना शंभर टक्केपर्यंत आपल्याला मेडिक्लेम देता येणार नाही. म्हणजे शंभर टक्क्यावर जेव्हा जातील त्यांना कॅशलेस मेडिक्लेम किंवा मेडिक्लेमच्या सुविधा देता येतील. आता वीस चाळीस साठ टक्क्यावर जे वीस वर्षापासून शासनाची नोकरी करत आहेत, जे शिक्षक लोक वीस चाळीस साठ टक्के अनुदान घेत आहेत, ते आजारी पडत नाहीत काय? त्यांना आरोग्याचा खर्च लागत नाही काय? पण त्यांनी दोन शब्द दोन शब्द फक्त शिक्षण मंत्री महोदयांनी बोलले की धोरण असं आहे शासनाचं की शंभर टक्के गेल्यावर मेडिक्लेम द्यावं लागेल.
बरोबर बरोबर.
तर समोरचे जे प्रतिनिधी होते आमचे शिक्षक प्रतिनिधी सरनाईक साहेब, आसगावकर साहेब, हे तिथं चुप बसले. पण त्यावेळी जर सर्व शिक्षक आमदार महोदय, पदवीधर आमदार महोदय यांनी जर आग्रह जर त्या ठिकाणी धरला असता तर सभागृहाला त्या गोष्टीमध्ये सुधारणा करण्याची किंवा एक शिक्षकांच्या इकडे शिक्षकांच्या जी भूमिका आहे खरोखर या लोकांवर अन्याय होतो आहे अशा दृष्टिकोनातून सभागृहाने सूचना केल्या असत्या शासनाला. पण तसं होताना दिसत नाही. आताही काही आमदार महोदय आम्हाला मदत करताना दिसतात, आमच्या प्रश्नासाठी सभागृहामध्ये म्हणतात किंवा शिक्षण मंत्री महोदयांजवळ आमची मागणी लावून धरतात. परंतु जसं आम्ही प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिकचे शिक्षक एकत्रित येऊन समन्वय संघाच्या माध्यमातून आझाद मैदानावर लढतो, तसे सातही आमदार महोदय एकत्रित येऊन शिक्षण मंत्री महोदय किंवा माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे जाताना आम्हाला कधी दिसले नाही.
म्हणजे हे जे काही शिक्षक आमदार आहेत, सात शिक्षक आमदार, जर समजा एकत्रितपणे मुख्यमंत्री म्हणा किंवा शिक्षण मंत्री म्हणा यांच्याकडे आपल्या प्रश्नावर जर पाठपुरावा केला तर निश्चितपणे हा प्रश्न मार्गी लागेल असं तुम्हाला वाटतंय?
निश्चित निश्चित निश्चितपणे न्याय मिळू शकतो. प्रयत्न कसा आहे, शासनामध्ये जरी शासनातले काही आमदार महोदय असले किंवा काही शासनातले नसले तरी शिक्षकांचे प्रतिनिधी म्हणून एक उदार भावनेनं जर सर्वांनी एकत्रित येऊन प्रयत्न केले तर निश्चितच मुख्यमंत्री महोदय, शिक्षण मंत्री महोदय त्या दृष्टिकोनातून पॉझिटिव्ह पावलं उचलू शकतात ना. कारण याच्या या आधी असं घडलेलं आहे, ज्या ज्या वेळेस सर्व शिक्षकांनी पदवीधर आमदार महोदय एखाद्या शिक्षकांच्या हक्काच्या मागणीसाठी एकत्रित आले त्या त्यावेळी शासनानं त्या ठिकाणी दखल सभागृहामध्ये त्याची घेतली किंवा मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्याची दखल घेतलेली आहे.
तर शिक्षक संघटनेतील हेवे दावे म्हणा किंवा जे काही शिक्षक नेते आहेत त्यांच्यामधील हेवे दावे लक्षात, किंवा राजकारण, शिक्षकांचं राजकारण म्हणा, शिक्षक नेत्यांचं राजकारण म्हणा, यामध्ये शिक्षक जे काही नेते आहेत किंवा शिक्षक संघटना यामध्ये पण समन्वयाचा अभाव आहे लक्षात, आणि त्यामुळे याला हे पण जबाबदार आहे असं काही शिक्षक जाणकार शिक्षकामधून बोललं जातं. यामध्ये कितपत तथ्य आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
नाही, यामध्ये आता आम्ही
मोठ्या प्रमाणात शिक्षक नेत्यामध्ये पण हेवे दावे पाहायला मिळतात. जवळपास चाळीस पेक्षा जास्त शिक्षक संघटना आहेत, त्यामुळे तुम्ही शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून एकत्र आलात.
आता वेग
व अगोदर तुम्हाला वेगवेगळ्या शिक्षक काही संघटना होत्या, त्या माध्यमातून बाबांना काय ताकद होत नव्हती, म्हणून तुम्ही चाळीस संघटना एकत्र येऊन जर समजा तुम्ही आणखी तुमची जी काही मागणी मान्य होत नाही, याला काय म्हणायचं नेमकं?
हो.
चाळीस संघटना शिक्षक समन्वय संघाच्या बॅनर खाली एकत्र येते आणि वेगवेगळे अशा प्रकारचे आंदोलन म्हणा किंवा आता आज सगळ्यात आपण बघितलं दोनशे पेक्षा जास्त आंदोलन किंवा मागील दोन महिन्यापासून तुम्ही सातत्याने जिल्हा लेवलला, तालुका लेवलला एवढे आंदोलन करता, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करता, शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर करता, पण तरी पण सरकार तुमच्या शिक्षणात तुमच्या जे काही आंदोलनाची दखल घेत नाही, शिक्षकाच्या आंदोलनाची दखल घेत नाही, हे कितपत योग्य आहे? काय सांगाल तुम्ही आम्हाला? याला शिक्षक नेते पण जबाबदार आहेत का? संघटना पण जबाबदार आहेत का?
नाही, संघटना किंवा शिक्षक जो आहे हा याच्या हक्कासाठी मागणी करतो, याचक म्हणून शासनाकडे मागणी करतो आणि शासन त्याला कितपत न्याय देते हे शासनावर आहे. आता आमच्या शिक्षण शिक्षक समन्वय संघामध्ये प्रथम जेव्हा आम्ही शिक्षक समन्वय संघ स्थापन करून प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिकचे शिक्षक एकत्रित आलो तेव्हा सव्वीस संघटना आम्ही एकत्रित आलेलो होतो. लहान मोठ्या ज्या काही संघटना आहेत, प्राथमिकच्या काही दोन चार संघटना, पाच संघटना, त्यानंतर माध्यमिकच्या संघटना, ज्युनियर कॉलेजची अंशतः अनुदानितची संघटना, अशा ज्या संघटना आहेत एकत्रित आलो. आजही आम्ही सर्व संघटना एकत्रितच आहेत, परंतु जे काही शिक्षकांचे प्रमुख, आपण तुम्ही म्हणता संघटना प्रमुख आहेत, तर त्यांच्यावर काही जबाबदाऱ्या असतात. काही शाळांचे प्रमुख आहेत ते, काही मुख्याध्यापक असल्या कारणाने त्यांना स्वतः शाळा सोडता येत नाही आणि काही जे संघटनांचे लोक आहेत ते स्वतः काही ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत. आता एखादं आंदोलन जर दहा पंधरा दिवस झाले, वीस दिवस झाले, पंचवीस दिवस झाले एखाद्या ठिकाणी सुरू असेल तर त्या ठिकाणचं आंदोलन सोडूनही दुसऱ्या ठिकाणी सहभागी होणं हे योग्य वाटत नाही. जे आहे त्या ठिकाणी चालू आहे. दोन तीन ठिकाणी राज्यामध्ये अजूनही आमचे आंदोलन चालू आहे, म्हणून आमच्यामध्ये कुठं फूट आहे किंवा दुही आहे असं नाही. परंतु काही लोक जे काय आहे, जे काही प्रसार माध्यम असते, व्हॉट्सअप असते किंवा फेसबुकवर, त्यामध्ये लवकर लोक एकत्रित येत नाहीत, त्याच्यामुळून उद्वेगातून त्या भावना व्यक्त करत असतात. परंतु तसं काही नाही. प्रत्येक शिक्षकाला असं वाटतं एक टप्पा जर वाढला तर आयुष्यामध्ये आणखीन एक दोन वर्ष लढा द्यायचा आहे, तो वाचतो आपला, आणि जो काही एका टप्प्याचा पगार वाढतो, राहिले किती या लोकांचे वर्ष, दहा पंधरा, जास्तीत जास्त आठ दहा पंधरा वर्ष असं या शिक्षकांचे नोकरीचे राहिलेले आहेत. तर प्रत्येकाला आशा आहे, त्यामुळे सर्व एकत्रितच आहेत.
या
आणि
या आंदोलनाचं नेतृत्व कोण करावं यावरून पण स्पर्धा म्हणा किंवा यावरून पण राजकारण केलं जातं असं काही तुमचे जाणकार शिक्षक बोलतात, यामध्ये कितपत तथ्य आहे?
नाही, नेतृत्व वगैरे आम्ही काय करतो की हे शिक्षक समन्वय संघ एक व्यासपीठ आहे आणि प्रत्येक जो शिक्षक आहे इथं त्या प्रत्येक शिक्षकाला आम्ही समन्वयक संबोधतो. मग तो जिल्हा पदाधिकारी असला, कोणाही संघटनेचा विभाग पदाधिकारी असो किंवा राज्य पदाधिकारी असो, परवानगी काही दोन चार पाच नाव लोकांच्या नावावर घ्यावे लागते, त्या पद्धतीनं ते एक फॉर्मॅलिटी आहे. म्हणून ते फॉर्मॅलिटी म्हणून काही पाच लोकांच्या नावावर परवानगी घेतली म्हणजे ते पाच लोक आंदोलन चालवतात असा त्याचा अर्थ कधीच होत नाही. जेवढे काही संघटनांचे वेगवेगळे प्रमुख आहेत त्यांचे आपण नावं त्या ठिकाणी घेतो. जेही आले, जेही संघटनांचे प्रमुख सहभागी जे आहेत समन्वय संघात ते आले, त्यांना मानाचं प्रमुख स्थानच त्या ठिकाणी दिलं जातं. त्याच्यामुळे तसं काही नाही आहे.
शिक्षक समन्वय संघातील जे काही समन्वयक आहेत, काही समन्वयक त्यांना आमदारकीचे डोहाळे लागलेले आहेत आणि या माध्यमातून लक्षात असा प्रकार पाहायला मिळतो असं पण बोललं जातं, यामध्ये कितपत तथ्य आहे?
काही लोक असं बोलतात, ते शिक्षक लोक उद्वेगानं कसं असते, काही लोकांच्या जे काही वागणं वगैरे जे असते तर त्या लोकांना असा कयास लावला जातो की बा हा पदाधिकारी असे आंदोलन करतो, मंत्रालयामध्ये धावपळ करतो, या माणसाची पुढच्या आमदारकीची तयारी वगैरे असेल. परंतु खरं सांगतो तुम्हाला, आम्ही सामान्य शिक्षक आहे आणि आमचे जे पदाधिकारी असतील सर्व संघटनांचे, याला आमदारकीचे डोहाळे वगैरे कोणालाही लागलेले नाही आहेत. ती स्पर्धा दूरदूरपर्यंत किंवा तो विचार आमच्या डोक्यात नाही आहे. आमच्या डोक्यात एकच आहे की आम्ही आम्हाला स्वतःला व आमच्या बांधवांना हक्काचा पगार मिळावा, तो टप्पावाढ मिळावा आणि लवकरात लवकर आम्ही लोक शंभर टक्क्यावर जावं, ही एवढी भावना प्रामाणिक भावना आमच्या मनामध्ये आहे. आमदारकीचं वगैरे काही असं आमच्यातल्या लोकांना आहे अशातला भाग नाही.
शिक्षक संघटनांचे नेते आपसातील जे काही हेवेदावे बाजूला सारून जर समजा खऱ्या अर्थाने एकत्रितपणे आले तर निश्चितपणे एक फार मोठी ताकद तुमच्या शिक्षक समन्वय संघाची लक्षात होऊ शकते असं पण बोललं जातं. या याला तुम्ही काय म्हणा या बाबतीत तुम्ही?
शंभर टक्के या आधीचे दोन टप्पे आम्हाला जे वाढले त्यावेळी शासनाने किंवा महाराष्ट्रामध्ये प्राथमिक माध्यमिकचे शिक्षक एकत्रित येऊन आपला न्याय मिळवू शकतात ह्या गोष्टी आझाद मैदानावर सिद्ध करून दिलेल्या आहेत. आणि आताही आमचं सर्वांसोबत बोलणं चालू आहे चालू आहे आणि ज्या काही घडामोडी दिसत आहेत, ज्या घडामोडी अकरा दिवसामध्ये दिसल्या की या अकरा दिवसामध्ये शासनाने शिक्षण खात्याकडून जरी प्रस्ताव तयार झाला परंतु तो प्रस्ताव पाहिजे त्या पद्धतीने ताबडतोब अर्थ खात्यामध्ये जाऊन कॅबिनेटला यायला पाहिजे होता, तो आला नाही. मग ही जी काही दिशा आहे, ही दिशा जी आहे, जे फाईल आजही तिथं आहे शिक्षण खात्यामध्ये, शिक्षण खातं पॉझिटिव्ह जरी असलं तरी आपली संख्या जी आझाद मैदानवरची आहे ती संख्या त्या फाईलची गती ठरवणारी, दिशा देणारी संख्या ठरणार आहे. जसे महाराष्ट्रातले जसे जसे लोक या ठिकाणी गोळा होतील तसं शासनावर तो पूर्वीच्या दोन आंदोलनाचा दबाव जसा होता तसा दबाव पडेल आणि त्यानंतर निश्चितच शासन आपल्याला पूर्वीप्रमाणे न्याय देईल.
काय वाटतंय प्राध्यापक संतोष वाघ यांना काय वाटतं की विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी तुमची जी काही मागणी आहे हे सरकार मान्य करेल आणि तुम्हाला न्याय देईल?
निश्चित, कारण शिक्षकांनाही हे माहिती आहे की बघ गेले चार ते पाच कॅबिनेट बैठक राहिलेल्या आहेत, म्हणजे वीस पंचवीस दिवसानंतर आचारसंहिता लागेल. शासनानं जे सभागृहामध्ये आपल्याला टप्पावाढीचं जे काही आश्वासन दिलेलं आहे ते जर खरं सत्यात उतरवायचं असेल तर आपल्याला प्रत्येकाला जर लढलो आणि त्या आचारसंहितेच्या आधी जर तो शासन आदेशाने वेतन वेतन वितरणाचा आदेश काढला तरच आपल्याला त्या टप्प्याचा लाभ मिळू शकतो. हे प्रत्येक शिक्षकाला याची जाणीव आहे. आणि सरकारनं जे सभागृहामध्ये बोललेत किंवा जे सभागृहाच्या बाहेर बोललेले आहेत सभांमध्ये माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, ते पण त्यांच्या शब्दाला जागतीलच ना. कारण या त्रेसष्ट हजार शिक्षकांच्या जे काही परिवार आहेत त्या परिवारांना वारंवार यांनी सांगितलेलं आहे की निश्चित आम्ही बोलल्याप्रमाणे काम करू, त्या पद्धतीनं शासन निश्चित बोलल्याप्रमाणे काम करेल.
तर राज्यातील जे काही सत्तर हजार जे काही शिक्षक आहेत त्या शिक्षकांना असं वाटतं की आपला जो काही विषय या कॅबिनेटमध्ये मार्गी लागेल, या कॅबिनेटमध्ये मार्गी लागेल, म्हणून राज्यातील हे जे काही शिक्षक आहेत सत्तर हजार शिक्षक अक्षरशः जे काही कॅबिनेटची जी काही मिटिंग म्हणा किंवा बैठक आहे त्या बैठकीकडे अक्षरशः डोळे लावत डोळे लावून बसले आहेत. काय सांगाल तुम्ही आम्हाला?
हो, आता ज्या काही पाच चार पाच कॅबिनेट गेल्या महिन्यामध्ये झालेल्या आहेत, म्हणजे बारा जुलै दोन हजार चोवीसला जे सभागृहात आश्वासन दिलं आम्हाला, त्यानंतर प्रत्येक कॅबिनेटला शिक्षण मंत्री स्वतः म्हणायचे किंवा आपल्याला सांगल्या जायचं की येणाऱ्या कॅबिनेटमध्ये, पुढील कॅबिनेटमध्ये, पुढच्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुमचा प्रश्न घेऊ. परंतु गेल्या महिनाभरामध्ये कुठल्याही कॅबिनेटला तो विषय आला नाही आणि महिन्याच्या आधी शिक्षण खात्यानं जी काही फाईल आमची टप्पावाढीची तयार केलेली होती, प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिकला वीसला चाळीस, चाळीसला साठ, साठला ऐंशी, त्रुटी पूर्तताला समान टप्पा आणि ज्यांना अजून वीसचा टप्पा देण्याने पुणे स्तरावर पात्र आहेत त्या लोकांना वीसचा टप्पा, अशा प्रकारची एकत्रित जी फाईल शिक्षण खात्यानं तयार केली ते जसे ते परिस्थितीमध्ये आज आपल्याला जर आपण मंत्रालयीन परिस्थिती बघितली तर ती दिसते. त्यामुळे लोकांना हे माहित आहे की आपण जर हक्कासाठी लढ्यामध्ये उतरलं किंवा मागणी शासनाकडे एकत्रितपणे जर केली तर शासनाला त्याची दखल घेऊन ताबडतोब कॅबिनेट निर्णय घेऊन जी आर द्यावा लागेल.
या हुंकार आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शिक्षक समन्वय संघाचे समन्वयक प्राध्यापक संतोष वाघ या मुलाखतीच्या माध्यमातून काय आवाहन करतील?
मी या मुलाखतीच्या माध्यमातून तुमच्या माध्यमातून हेच आवाहन करणार आहे की आज आपण एक महिन्यापर्यंत शासनावर विश्वास ठेवला आणि शासनाने सांगितलं त्या पद्धतीनं फाईल जरी तयार केली गेलेली असली तरी पुढील जे काही तो प्रवास असतो फाईलचा, अर्थ खाता आणि त्यानंतर कॅबिनेट, ह्या गोष्टीसाठी आपल्याजवळ कमी दिवस उरलेले आहेत आणि सर्व शिक्षक सजग आहे, सावध आहे आणि हुशार आहे. त्यांना हे सगळं समजलेलं आहे. आपल्या शाळेचे कामं जर आटपल्यानंतर तर आपले प्रतिनिधी जे आहेत ते प्रतिनिधी या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी निश्चित पाठवतील आणि येणाऱ्या काळामध्ये जसं शिक्षण खातं जरी आपल्याला देण्यासाठी पॉझिटिव्ह असलं तरी इतर जे काही प्रवास आहे तो ताबडतोब केला जावा यासाठी एकत्रितपणे लोक येऊन निश्चित आपला न्याय घेतल्याशिवाय आझाद मैदान सोडणार नाही, यावर माझा विश्वास आहे. आणि तुमच्या माध्यमातून आव्हान पण तेच आहे लोकांना की सत्यता जी आहे ती आम्ही आझाद मैदानाच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहे आणि ते तुमच्या समोर मांडत आहे. लोक जे काही सहभागी व्हायचे आहेत ते निश्चितच सहभागी होतील, सर्व संघटना आणि शिक्षक. आणि कुठं कुठं भेदभाव वगैरे काही.
धन्यवाद सर, धन्यवाद तुम्ही धन्यवाद सर, धन्यवाद तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमचे संवाद साधला त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या आणि आमच्या शिक्षकांच्या भावना तुम्ही समाज माध्यमापर्यंत, शासनापर्यंत आणि आमच्या शिक्षक बांधवांपर्यंत पोहोचले त्याबद्दल तुमच्या चॅनलचे धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.